पेठवडजच्या तलावाच्या डागडुजी तथा व्यवस्थापन व नियोजनात जलसंपदा विभाग गाढ झोपेत. एकोणीसशे बहात्तरला पेठवडजचे तलाव बांधून पूर्ण झाले आहे. याच तलावाने कितीतरी शेतकरी बांधवाचा आधार म्हणून सदैव उभं राहिलेला आहे. पण याच तलावाच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. कुठल्याही आणि कसलेही नियोजन या तलावात नाही हे येथील उपलब्ध परिस्थितीत वरून समजते आहे. तलावाच्या डॅमवर अक्षरशः झाडांची वनराई थाटलेली आहे. दगडी पिंचिंगचे दगड इकडे तिकडे अस्ताव्यस्त झाले आहेत. तसेच कार्यालयावर एखादं संकट कोसळल्यासारखं एक झाड दोन तीन वर्षापासून पडलेलं आहे. याची पण देखभाल जलसंपदा विभागाला करता येत नाही. कर्मचारी यांनी कार्यालयात उपस्थिती राहून वाढणारी पाण्याची पातळी लोकांना सांगून संभाव्य पूरपरिस्थितीतून होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचे व्यवस्थापन व नियोजनाची गरज आहे. पण याकडे कर्मचारी यांचे दुर्लक्ष झाल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. एकंदरीत मुखेड येथील हसणार रावणगाव सारखी अप्रिय घटना होण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त करत या तलावाची दुरुस्ती करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.